नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
तालुक्यातील सम एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तिवसा तालुक्यातील समस्त तेली समाज बांधव व भगिनी यांच्यातर्फे आयोजित संत शिरोमणी श्री संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथी महोत्सव सोहळा, स्थळ समर्थ लॉन, पंचवटी, तिवसा या ठिकाणी साजरा करण्यात आला. पुण्यतिथी महोत्सवानिमित्ताने या कार्यक्रमात सत्कार समारंभ सोहळा व मान्यवरांचे मार्गदर्शन सोहळा असे विविध प्रकार कार्यक्रम नियोजन करण्यात आले होते. Bureau report, M B news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्र. तिवसा येथून आमचे प्रतिनिधी नंदकिशोर मतेसह Sunil Gormade.
M B news M B news म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी नंदकिशोर मते, तिवसा तालुका प्रतिनिधी सह सुनील घोरमाडे. आज आपण तिवसा तालुका येथील तेली समाज बांधवांचं श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळा या उत्सवानिमित्त आज आपण आज हा कार्यक्रम तिवसा तालुका या ठिकाणावरून घेण्यात आला असून आज आपण या तेली समाजाचा अं, बांधवांना व भगिनींना काय उपदेश देणार आहोत?
आज श्री संत जगनाडे महाराज, संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं संपूर्ण तिवसा तालुक्यातील तेली समाजाच्या वतीनं या ठिकाणी एक तेली समाजाचं एक संघटनाची बांधणी झाली आणि त्या बांधणीच्या माध्यमातून या तिवसा नगरीमध्ये भूतो न भविष्यती एक पुण्यतिथी महोत्सवाचा एक अतिशय महत्त्वाचा एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न झाला. यामध्ये आज लक्ष्मणदासजी काळे महाराज यांच्या कीर्तनाने या कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर तेली समाजातले जे शासकीय नोकरीवर जे आपले मुलं जे लागलेले आहेत त्या त्यांनी जे यश प्राप्त केलं आहे त्या सर्वांचा या ठिकाणी गुणगौरव सत्कार सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. त्या सं त्यासोबतच सर्व मार्ग सर्व पाहुण्यांचे मार्गदर्शन सगळ्यांना सर्वांना लाभले. आज या ठिकाणी मी सर्व तेली समाज बांधवांना या ठिकाणी या आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपण असंच समाजासोबत राहावं. या नंतरसुद्धा ही समिती हे समाजाचं एक संघटन समाजासाठी काम करेल, दुर्बल त्यानंतर निराश्रित निराधार समाजातील लोकांना आधार देईल. त्यानंतर तेली समाजातले नौजवानांना कार्यकर्त्यांना जो जॉबचा काही विषय असेल, शिक्षणाचा विषय असेल तेव्हासुद्धा मदत करेल. त्यासोबत या ठिकाणी एखादी ॲम्ब्युलन्स असावी तेली समाजाची, एखादं भव्य सभागृह तेली समाजाचं असावं या तालुका ठिकाणी आणि तिथे गरिबांचे लग्न एकदम माफत म्हणजे कमी पैशात व्हावे हे आमचा पुढे मानस आहे. यासाठी आम्ही सगळं समिती आमच्या संपूर्ण तालुका या ठिकाणी आज दोन ते अडीच ते तीन चार हजार लोकांची संख्या या ठिकाणी उपस्थित होती. मी सर्वांचे आपल्या माध्यमातून आभार मानतो. जय संताजी.
तेली समाजातील तिवसा तालुक्यातील गुरुकुंज मोझरी येथील डॉक्टर वाडेकर साहेब.
अ, नमस्कार, जय संताजी. आज अ, तिवसा तालुका तेली समाजाचा मेळावा आणि संत जगनाडे महाराजांची एक पुण्यतिथी होती. ह्या तालुक्यातील एक पहिला प्रयत्न आहे की ए- एक तेली समाजाचं संघटन होत आहे. अ, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना समाजातील ज्या काही लोकांच्या समस्या असतील त्या समस्याला आपण संघटनेच्या किंवा समाजाच्या संघटनेच्या माध्यमातून कसं त्याचं निराकरण करू शकू, हा एक उद्देश प्रामाणिकपणे या संघटनेच्या माध्यमातून होता. त्याहीशिवाय संतांची पुण्यतिथी जयंती ही करावी. खरं म्हणजे एक दुर्दैव आहे की त्याच जातीचे लोक त्या संताची त्या जातीच्या संताची पुण्यतिथी अ, जयंती करतात, परंतु असं न होता भविष्यामध्ये याला एक व्यापक स्वरूप यावं असा एक अ, उद्देश प्रामाणिकपणे आहे. है संत दुनिया में कहीं तभी रहीस दुनिया खडी, जसं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, उनके प्रतापों से ना अब तक नीचे पड़ी, कितना जगत में पाप है अंदाज के बाहर चला, पर संत ही का पुण्य है जो आज तक जग ना ढला. हे संतांचे उपकार उपकार आहे म्हणून तुम्ही आम्ही आज दिसतो आहे. तेव्हा संतांनी दिलेला आदर्श, त्यांनी दिले दिल्या चालून दिलेल्या घालून दिलेल्या चालीरीती या मार्गक्रमण जर याचा आपण जर केलं तर चांगलं आपण सुखानं आयुष्य जगू शकतो असं एक मला वाटतं. आणि म्हणून मी सर्व या तालुक्याच्या कार्यकारिणीचं मी अभिनंदन करेल की त्यांनी असं संघटनाच्या माध्यमातून एक पाऊल उचलून एक चांगला कार्यक्रम आजच्या ठिकाणी या ठिकाणी घेतला, संतांची पुण्यतिथी साजरी केली. खरं म्हणजे संत तुकारामांच्या अभंग गाथा ज्या इंद्रायणी नदीमध्ये डुबवल्या होत्या त्या संत जगनाडे महाराजांनी स्वतः लिहिल्या, त्यांना मुखोद्गत असल्यामुळं ती फार मोठी फलश्रुती आहे आणि तोच फलश्रुती तुम्ही आम्ही भविष्यामध्ये तो आदर्श गिरवावा असं मला प्रसंगी वाटतं. धन्यवाद.
सर, या तेली समाज संघटनेकडून नव्याने येणाऱ्या वर्षामध्ये या समाजातील म्हणजे तिवसा तालुका या समाजातील तेली समाजातील जे मुलं आहे या जमान्या म्हणजे ह्या नवयुवकामध्ये काही प्रोत्साहना अंतर्गत म्हणजे प्रोत्साहन अंतर्गत असे काही कार्यक्रम घेतले जाईल काय?
भविष्यामध्ये असं नक्कीच प्लॅनिंग आहे की तेली समाजाचे काही युवक युवती आहे त्यांना स्पर्धा परीक्षा असो किंवा आरोग्य शिबिराच्या माध्यम असो किंवा त्यांच्या काही अडचणी असो, याकरता नक्कीच प्रयत्न आपण करूयात. त्याकरता आम्हाला बसावं लागेल, प्लॅनिंग करावं लागेल, त्याचा विशेष आराखडा तयार करावा लागेल, त्याचं बजेट पाहिजे, परंतु या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. पैसे देणारे खूप लोक आहेत, फक्त ते दान सत्कर्मी लागावं ही एक मनीषा नक्कीच आपल्यासमोर असेल.
सर, हे भविष्यात चालू करण्यात येईल काय?
नक्कीच भविष्यात चालू करूया या संदर्भात.
सत्कार करण्यात आले त्या विषयावर आपण यांच्याशी विषय करूया.
तर माझं नाव प्रज्वल कृष्णाजी समरीत आहे. मी भारतीय सेनामध्ये ॲज अ लेफ्टनंट मी भारतीय सेना जॉईन करणार आहे. तर मी माझं graduation B S C in electronics from Fergusson College, Pune इथनं केलं आहे आणि त्याच्यानंतर मी सी डी एस जे की एक you exam आहे, U P S C conducted, ते दिली. त्याच्यानंतर मी एस एस बी क्लिअर केलं, जे की एक इंटरव्ह्यू प्रोसिजर आहे. त्याच्यानंतर मेडिकल आणि मेरिट. तर हे पूर्ण प्रोसिजर कंप्लीट केल्यानंतर माझं भारतीय सेनेमध्ये as a lieutenant, as a class one officer नियुक्ती झाली.
तर या तिवसा तालुका या स्तरावर तेली समाजाने जो कार्यक्रम पुण्यतिथी महोत्सव घेतला आहे, यामध्ये आपले सत्कार घेतले, तर आपल्याला तेली समाजाबद्दल या कार्यक्रमामध्ये काय वाटत आहे?
तर हा कार्यक्रमाबद्दल बोललं तर हा कार्यक्रम खूप छान होता. म्हणजे हा असं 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 म्हणजे असे कार्यक्रम फ्युचरमध्ये पण झालेच पाहिजेच.
असे कार्यक्रम व्हावं.
आणि सरांनी जो इनिशिएटिव्ह घेतला आहे हा कार्यक्रम कंडक्ट करायचा, तो खूप खूप चांगला आहे. कारण का असं अशा कार्यक्रमाथ्रू आपण यूथ यूथ जे आहे, जे यंग यूथ आहे, त्यांना मोटिवेट करू शकतो. कारण का खूप सारे यूथला असं वाटते की आर्मी जॉईन करायचं ॲज अ सोल्जरच आपण जॉईन करू शकतो, ॲज अ नॉर्मल सोल्जर. पण अशा कार्यक्रमाथ्रू आपण त्यांना खूप सारे अपॉर्च्युनिटीज प्रोव्हाइड करू शकतो. Like you can also join army as an officer. तसंच मेडिकल फील्ड, जशी एक डॉक्टर पण आली होती. तर आपण अशा कार्यक्रमा थ्रू खूप सारे एक रूट्स तयार करू शकतो, ज्याच्या थ्रू आपण आपल्या समाजातले जे लहान मुलं आणि यूथ आहे ते फ्युचरमध्ये प्रगती करणार आणि मोठ्या मोठ्या पदावर जाणार. तर असे कार्यक्रम फ्युचरमध्ये पण झालेच पाहिजे आणि मी पण सुद्धा प्रयत्न करणार की असे कार्यक्रम फ्युचरमध्ये पण अटेंड करू.